आज आपण सगळ्यात सोपी पोह्याची कुरडई दोन पद्धतीने पाहणार आहोत कशी करायची आहे ते. ह्यासाठी आपल्याला गॅसही पेटवायची गरज नाही. तर मित्रांनो, ही कुरडई पहा अगदी चौपट फुललेली आहे, तुम्ही पाहू शकता. अगदी पांढरी शुभ्र आणि कुरकुरीत अशी ही कुरडई तयार होते. यासाठी आपल्याला वेळही जास्त लागणार नाही, ना आपल्याला ह्यासाठी गॅस पेटवायचा आहे आणि ना आपल्याला ह्यासाठी पीठ शिजवायचे आहे. अगदी सोप्या पद्धतीने ही कुरडई तयार होते, त्यामुळे व्हिडिओ तुम्ही कुठेही स्किप करू नका, शेवटपर्यंत व्हिडिओ नक्कीच पहा. या कुरडईचा आवाज ऐका तर पहा किती कुरकुरीत झालेली आहे ही कुरडई, तुम्ही पाहू शकता मित्रांनो. टाकायलाही अजिबात आपल्याला सोऱ्याला रेटावे लागत नाही, अगदी सहजासहजी टाकल्या जातात. दोन पद्धतीने पोह्याची कुरडई रेसिपीला सुरुवात करूया. इथे मी पावशेर पोहे घेतले आहे. आपण ज्याचे कांदा पोहे बनवतो तेच पोहे इथे मी वापरले आहे, जाड पोहे. याऐवजी तुम्ही पातळ पोहेही वापरू शकता जे आपण चिवड्यासाठी वापरतो. इथे माझ्याकडे पातळ पोहे नाही, त्यामुळे इथे मी जाड पोहेच वापरले आहे. आता पोह्यामध्ये भरपूर असे पाणी टाकून पोहे त्यामध्ये 1 मिनिट डीप करून घ्यायचे आहे. पोहे इथे आपले कटोराभर फुललेले आहे, तुम्ही पाहू शकता. आता मित्रांनो, आपल्याला पोह्यातील पाणी गाळून घ्यायचं आहे. त्यासाठी इथे मी असं भांडं ठेवलं आहे खाली, त्यावर पुरणाची चाळण ठेवते आणि पोह्यातील पाणी आपण गाळून घेऊया. आता कटोऱ्यातील सर्व पोहे मी चाळणीमध्ये घालून घेते. 15 मिनिटं आता आपण हे झाकून ठेवूया, जेणेकरून आपले पोहे अजून मऊ म्हणजे सॉफ्ट होतील. 15 मिनिटांनंतर तर झाकण काढूया आपण ह्यावरचे. तर पहा आपले पोहे अगदी मऊ आणि सॉफ्ट झालेले आहे. थोडेसे पोहे मी असे मोकळे करून घेत आहे, तुम्ही पाहू शकता अगदी मऊ आणि सॉफ्ट आपले पोहे झालेले आहेत. हे जे पाणी आहे ते आता आपण टाकून देणार आहोत. ज्या कटोऱ्यामध्ये पोहे आपण भिजवले होते तोच कटोरा मी आता घेतलेला आहे. त्यावर ही अशा प्रकारे पुरणाची चाळण ठेवायची. आता पद्धत पहिली आपण पाहूया की पोहे आपल्याला कशा प्रकारे ह्याचे पीठ बनवायचे आहे. पुरणाची चाळण वापरली आहे तर आता पोह्यावर पहा अशा प्रकारे पाण्याचे शिंतोडे मारून घ्यायचे, जेणेकरून आपले पोहे हे ओले होतील. आणि अशा प्रकारे पहा मी वाटी घेतलेली आहे आणि अशा प्रकारे आपण जसे पुरण स्मॅश करतो त्या प्रकारे आपल्याला हे पोहे स्मॅश करून घ्यायचे आहे, कारण आपल्याला ह्याचे बारीक पीठ चिकासारखे बनवायचे आहे. त्या लागेल तसा अधूनमधून पाण्याचा शिपका मारायचा ह्यावर, जेणेकरून पोहे लवकर स्मॅश होतील आपले. बिना झंझट अगदी सोपी पद्धत आहे ही. ही तुम्हाला मी पहिली पद्धत दाखवत आहे कशा प्रकारे आपल्याला याचे पीठ तयार करून घ्यायचे आहे किंवा चीक करायचा आहे ते. तर इथे तुम्ही पाहू शकता अगदी चिकट असा आपल्याला हा चीक तयार झालेला आहे पोह्याचा. कुरडई बनवण्यासाठी आपल्याला अशाच कन्सिस्टन्सीचे आपल्याला मिश्रण किंवा पीठ हवे आहे. अर्धे पोहे मी ह्या पद्धतीने बारीक करून घेत आहे. पोहे स्मॅश करताना जसा लागेल तसा पाण्याचा शिपका मारत राहायचा, जेणेकरून हे पोहे अजून सॉफ्ट होतील. आणि अशा प्रकारे वाटीच्या साहाय्याने छान स्मॅश करून घ्यायचे, आपण जसे पुरण करतो त्या प्रकारेच. अर्धे पोहे मी ह्या पद्धतीने स्मॅश करून घेतलेले आहे. आता हा जो उरलेला पोह्याचा आहे ते आपण गोळा बनवून घेऊया. तर ह्याचे काय करायचे मी तुम्हाला पुढे सांगणार आहे. व्हिडिओ पूर्ण पाहत राहा. अर्ध्या पोह्याचा पहा इथे अगदी चिकट असा आपल्याला जसं कुरडईसाठी लागतो तसंच आपलं पीठ बनलेलं आहे इथे. आणि आता आपण ह्या गोळ्याचं काय करायचं ते पाहूया. तर ह्यातील थोडासा गोळा मी काढून घेतला आहे. आता मित्रांनो आपण दुसरी पद्धत पाहूया. तुम्हाला जर पहिली पद्धत अवघड वाटली तर ही दुसरी पद्धत तुम्ही वापरा. आता मी इथे मिक्सर जार घेतलेला आहे. त्यामध्ये अर्धा पोह्याचा गोळा जेवढा बसेल तेवढा आपल्याला घालून घ्यायचा आहे. सर्वीकडे पसरून घ्यायचा आहे. ह्यात मोजून 2 ते 3 चमचे पाणी घालायचे आहे. पाणी अगदी इथे कमी घालायचं आहे. आपल्याला जसे गव्हाचा चीक असतो तसा आपल्याला ह्याचा चीक तयार करून घ्यायचा आहे, म्हणजे चिकट पीठ तयार करून घ्यायचे आहे. मिक्सरला आता आपण हे 2 मिनिटं ग्राइंड करून घेऊयात चांगले. ह्याचे अगदी पीठ होईपर्यंत छान आपल्याला ग्राइंड करून घ्यायचे आहे. आणि पाण्याचा वापर मी जेवढा सांगितला तेवढाच इथे आपल्याला करायचा आहे. छान ग्राइंड केल्यानंतर इथे आपले पीठ पहा, तर पहा अगदी चिकट असे आपले इथे पीठ तयार आहे. आपण अगदी सोप्या पद्धतीने ह्याच्या कुरडया घालू शकतो. असेच आपल्याला हे पीठ पाहिजे. अगदी 2 मिनिटात हे पीठ तयार होते मिक्सरमध्ये. ही अगदी सोपी पद्धत आहे. पहिल्या स्मॅश केलेल्या पिठामध्येच हे पीठ काढून घेऊया. आता आपण तुम्हाला 2 पद्धती मी दाखवल्या आहे कशा प्रकारे आपल्याला हे पीठ बनवायचे आहे. तुम्हाला जी पद्धत सोपी वाटेल ती पद्धत तुम्ही वापरा. उरलेले सर्व पोह्याचा गोळा आता आपण मिक्सरमध्ये घालून घेऊया. सर्व चाळणी पुसून आपल्याला हा गोळा मिक्सरमध्ये घालून घ्यायचा आहे. चाळणीच्या मागच्या साईडला लागलेले पीठही मी काढून घेत आहे, जेवढे निघेल तेवढे. परत आता हे छान मिक्सरला फिरवून घ्यायचं आहे आपल्याला 2 चमचे यामध्ये पाणी टाकून. इथे आपले परत छान आपल्याला चिकट जसे पीठ लागते कुरडई बनवण्यासाठी तसे तयार आहे. आता पिठामध्ये आपण हे काढून घेऊया.
पोह्याची
पोह्याची कुरडई बनवताना इथे सर्वात महत्त्वाचे आपल्याला पीठ हे चिकट जसे मी दाखवले त्या प्रकारेच हवे आहे.
असे चिकट पीठ झाले गव्हाच्या चिकासारखे तरच तुमची कुरडई ही टाकताना तुटणार नाही. मी सांगितले त्याप्रमाणे तुम्ही यामध्ये जर पाणी ॲड केले तर तुमचे अशा प्रकारेच पोह्याचे पीठ तयार होईल.
तुमचे पीठ जर कोरडे झाले तर कुरडई टाकताना तुटते, त्यामुळे पिठाची कन्सिस्टन्सी अशी चिकटच पाहिजे. अशा प्रकारेच आपल्याला पोह्याची कुरडई बनवण्यासाठी पीठ पाहिजे. 2 पद्धतीने मी तुम्हाला पोह्याची कुरडईचे पीठ कसे बनवायचे हे सांगितले आहे. तुम्हाला जी पद्धत आवडेल त्या पद्धतीने तुम्ही बनवा. तर पहा इथे छान प्रकारे आपले दोन्ही पद्धतीने पीठ रेडी आहे. आता ह्यामध्ये आपण घालायचं चवीनुसार मीठ. मध्यम आकाराच्या चमच्याने मी ह्यामध्ये 1 चमचा मीठ घातलेलं आहे. वाळवणाच्या पदार्थामध्ये मीठ कमीच घालायचं. मध्यम आकाराच्या चमच्याने ह्यामध्ये मी अर्धा चमचा फुलखार म्हणजेच पापडखार घालत आहे. आपण जेव्हा इन्स्टंट वाळवणीचे पदार्थ बनवतो त्यावेळेस पापडखार अवश्य घालावा. ह्याने तुमची कुरडई किंवा पापड अगदी हलके फुलके आणि कुरकुरीत तयार होतात. आता हात स्वच्छ धुवून आपल्याला छान मीठ आणि पापडखार ह्या पिठामध्ये मिक्स करून घ्यायचा आहे. हाताने फक्त मिक्स करून घ्यायचा आहे. ह्याचा तुम्हाला गोळा वगैरे काही बनवायचा नाही. छान प्रकारे पहा जसे व्हिडिओमध्ये दिसते त्या प्रकारे मिक्स करून घ्यायचे आहे.
माझ्या रेसिपी तुम्हाला जर आवडत असेल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका फ्रेंड्स. त्याचबरोबर तुम्ही जवळचे बेल आयकॉनही प्रेस करा. इथे आपल्याला यामध्ये तेल वापरायचे नाही.
पीठ एकत्र करताना इथे जर तुम्हाला हाताला चिटकत असेल तर हाताला थोडेसे पाणी लावून पीठ मळायचे. जसा गव्हाचा चीक असतो त्या प्रकारे इथे आपला पोह्याचा चीक
किंवा पीठ तयार आहे कुरडई बनवण्यासाठी. कुरडई बनवण्यासाठी आता मी जाड शेवाची ताटली घेतली आहे. अशा प्रकारे छोटी ताटली जर तुम्हाला शेवाची वापरायची असेल तर वापरू शकता. आता सोऱ्याला आतून पीठ चिटकू नये म्हणून अगदी थोडंसं तेल हाताला लावून सोऱ्याला ग्रीस करून घ्यायचं. तुमच्याकडे जर तेल लावायचा ब्रश असेल त्यानेही तुम्ही हे लावू शकता. अगदी थोडंसं तेल इथे आपल्याला लावायचं आहे. जेवढे बसेल तेवढे. आता चमच्याने सोऱ्यामध्ये पीठ भरून घ्यायचं पोह्याचं. दाबून गच्च सोऱ्यामध्ये आपल्याला पीठ भरायचं आहे. वर थोडीशी जागा राहील इतपत यामध्ये आपल्याला पीठ भरायचं आहे. पीठ भरून झालेलं आहे. वर थोडीशी जागा राहील इतपत मी यामध्ये पीठ भरलेलं आहे. आता सोऱ्या लावून घेऊया. पॉलिथिन पेपर इथे मी घरातच फॅन खाली अंतरला आहे. कुरडई टाकण्यास सुरुवात करूया फ्रेंड्स आता. तर पहा, अगदी सहजासहजी ही कुरडई टाकली जात आहे, तुम्ही पाहू शकता. पहिली कुरडई टाकताना थोडा कॅमेरा माझा ब्लर झालेला आहे. आता दुसरी कुरडई पहा, अगदी सहजासहजी टाकली जात आहे. ज्या साईजमध्ये तुम्हाला कुरडई आवडेल त्या साईजमध्ये कुरडई तुम्ही टाकून घ्या. मी इथे मोठ्या मोठ्या कुरडई टाकून घेतल्या. कुरडई आपली किती पांढरी शुभ्र पडत आहे तुम्ही पाहू शकता. अगदी पांढरी शुभ्र अशी आपली ही कुरडई झालेली आहे. यासाठी आपण अजिबात गॅस पेटवलेला नाही ना आपल्याला हे पीठ शिजवून घ्यायचे आहे. कुरडई जर म्हटलं तर सगळ्यात सोपी वाळवण रेसिपीमधील मला हीच कुरडई सोपी वाटते. एका साईडने वाळेपर्यंत एक दिवस मी हे पंख्याखालीच या कुरडया सुकवून घेणार आहेत आणि दुसऱ्या दिवशी याला ऊन दाखवणार आहे. कमीत कमी 2 तास तरी ह्याला ऊन दाखवा, जेणेकरून ही कुरडई जी आहे ती वर्षभरासाठी टिकेल. इथे फ्रेंड्स पहा, झूम करून दाखवते. अगदी सहजासहजी या कुरडया टाकल्या जात आहे. अजिबात आपल्याला सोऱ्या हा रेटावा लागत नाही. खूप सहजासहजी ह्या कुरडया टाकल्या जातात. 2 दिवस छान मी हे कडकडीत उन्हात किंवा एक दिवस फॅनखाली आणि एक दिवस उन्हात अशा वाळवून घेणार आहेत. वरून कुरडई वाळल्यानंतरच आपल्याला ही उलटून घ्यायची आहे. त्याआधी अजिबात या कुरडईला हात लावायचा नाही, नाहीतर तुमची कुरडई तुटू शकते. इथे पाहू शकता, तुम्हाला कुरडई उलटून दाखवली आहे. खूप छान उलटल्या जाते कुरडई ही. अजिबात उलटताना कुरडई आपली तुटत नाहीये, तुम्ही पाहू शकता. 2 दिवस छान वाळल्यानंतर आपली कुरडई पहा किती पांढरी शुभ्र अशी तयार झालेली आहे. आता लगेचच आपण कुरडई तळून पाहूया. तेल इथे छान गरम केलेले आहे मी. तर पहा, इथे आपली कुरडई चौपट फुललेली आहे आणि अगदी पांढरी शुभ्र झालेली आहे. गव्हाच्या कुरडईपेक्षाही ही जास्त फुललेली आहे, तुम्ही पाहू शकता. दुसरीही कुरडई मी तळून दाखवते तुम्हाला. तर पहा, अगदी चौपट ही कुरडई फुललेली आहे. त्यामुळे ह्या प्रकारे तुम्ही कुरडया नक्कीच बनवून पहा. वाळवण प्रकारातील अगदी सोपी ही पोह्याची कुरडई मी तुम्हाला 2 पद्धतीने दाखवली आहे. कोणतीही पद्धत वापरून तुम्ही ह्या कुरडया बनवा आणि कशा झाल्या ह्या मला कमेंट बॉक्समध्ये नक्कीच कळवा. माझी ही रेसिपी तुम्हाला आवडली असेल तर लगेच माझ्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, बरोबरच जवळचे बेल आयकॉनही प्रेस करा.